मोठी बातमी आहे, Sanskrutik Bhavan आणि वस्तू संग्रहालय मुंबईत होणार आहे. Ashish Shelar यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. वांद्रे कुर्ला संकुलात भव्य वास्तू उभी राहील. Ashish Shelar यांनी विधानसभेत ही माहिती दिलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतो.
Maharashtra च्या सांस्कृतिक विविधतेची मांडणी एकाच छताखाली आणण्यासाठी राज्यस्तरीय सांस्कृतिक भवनाची आणि राज्य वस्तू संग्रहालयाची राज्याच्या राजधानीत आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने Mumbai महानगर प्राधिकरण विकास प्राधिकरणाच्या वांद्रे कुर्ला संकुल अधिसूचित क्षेत्रात समाविष्ट असलेल्या मौजे वांद्रे सर्वे नंबर तीनशे एक्केचाळीस नगरभू क्रमांक सहाशे एकोणतीस येथील चौदा हजार चारशे अठरा चौरस मीटर हा भूखंड महसूल विभागाकडून सांस्कृतिक कार्य विभागास विनामूल्य हस्तांतरित करण्यात येईल व त्या ठिकाणी भव्य असे राज्य सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय उभारण्यात येईल, असं निवेदन मी आपल्या माध्यमातून या सभागृहात करतो.
Zee twenty-four Taas.